आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आम्ही पोहोचलेलो आहोत थेट वाडा सिटीमध्ये, जे स्वतः एक चांगले समाजसेवक आहेत, एक चांगले स्पोर्ट टीचर आहेत आणि संविधान अभ्यासक आहेत. वाचनाची आवड असलेले व्यक्तिमत्व माननीय किरणजी थोरात साहेब आमच्या समेत जोडले. नमस्कार.
नमस्कार. परंतु भारत देशामध्ये ज्या दिवशी संविधान लागू झाला, 26 जानेवारी 1950ला संविधान लागू झाला, त्या दिवशी पहिल्या क्षणाला ह्या देशाच्या पंतप्रधानाला तर रस्त्यावर भीक मागणाऱ्या भिकाऱ्यापासून इथल्या गोरगरीब प्रत्येक जनतेला, अडल्या नडल्या प्रत्येकाला समान अधिकार दिला गेला. One man, one vote, one value. त्यामुळे जी काही जगातली मोठी आणि प्रभावशाली लोकशाही आहे ती भारतच आहे.
थोडक्यात आंदोलन आरक्षण मिळवण्याचा पर्याय नाही.
नाही, बिलकुल नाही.
एकमेव पर्याय म्हणजे संविधानाची चौकट.
चौकट.
त्या चौकटीमध्ये आरक्षण मिळवण्याकरिता काय तजवीज संविधानामध्ये?
आता एका बाजूला जे जरांगे पाटलांचं आंदोलन चालून त्यांच्या न्याय हक्कासाठी माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना, की तो त्यांना संविधानिक अधिकार आहे, त्यांनी तो इम्प्लिमेंट केलाच पाहिजे.
केलाय.
तो संविधानाने दिलेला अधिकार आहे. तुमच्या न्याय हक्कासाठी तुम्ही भांडला पाहिजे.
कदाचित त्यांना त्या पद्धतीने आश्वासनं दिली गेली असतील आणि ते मिळेल नसेल.
नाही, तो भाग वेगळा आहे. आश्वासन देणं आणि कायद्याच्या चौकटीत इम्प्लिमेंट होणं.
बसणं.
म्हणजे मी आज सांगावं का Suraj Patil तुम्ही खूप छान बोलताय, उद्या तुम्हाला मी IBN लोकमतचा संपादक करतो, पण त्याला काहीतरी क्रायटेरिया आहे.
काहीतरी आहे.
क्रायटेरिया आहेत ना त्या.
इच्छा माझी पण असली पाहिजे.
इच्छा माझी पण आहे.
त्यांची असली पाहिजे.
मलाही वाटते की येत्या वाड्याच्या इलेक्शनमध्ये मी नगराध्यक्ष व्हावा, भविष्यात मी खासदार व्हावा, हे सगळं, परंतु क्रायटेरियात मी बसतो का?
क्रायटेरिया. मग संविधानाची चौकट काय?
संविधानाची चौकट आहे तर संविधानिक अधिकार जो दिला गेला, आरक्षण दिला गेला, तो सामाजिक रचनेवरच दिला गेला, आर्थिक रचनेवर दिला गेला नाही. म्हणजे आजच्या घडीला काही मराठा बांधव नक्कीच आहेत जे आर्थिक कुचंबणेत आहेत, नाकारता येत नाही. आणि काही मागासवर्गीय आहेत, आज नक्कीच आर्थिक सबळ आहेत, नाकारता येत नाही. परंतु आज जर मार्केटला फिरायला गेल्यानंतर भारताच्या लोकशाहीच्या ह्या भारताच्या परंपरेत जर तुम्ही विचार केला तर तो जरी कफल्लक असेल एखादा, फॉर एक्झाम्पल सवर्ण आहे पण कफल्लक आहे, मोहताज आहे, पण तो त्याला सामाजिक इज्जत त्या पद्धतीने दिली जाते जी जरी Suraj Patil for example Suraj Patil करोडपती आहे, पण Suraj Patil जाते त्या Suraj Patil हा इतर मागास आहे, कुणबी आहे, चांभार आहे, मांग आहे, मातंग आहे, साळी आहे, माळी आहे, कोळी आहे, तेली आहे, कोष्टी आहे, अशा संकल्पनेतच हीच बाबासाहेबांना अपेक्षा नव्हती. बाबासाहेबांना आर्थिक उच्चाटन हवं होतं, त्याच्यासोबत सामाजिक उच्चाटन हवं होतं की तो एक माणूस आहे, या देशाचा नागरिक आहे आणि तो त्याच लेवलला आला पाहिजे. जेव्हा त्याची लेवल एक होईल, मुख्य प्रवाहातली त्याची इक्वलंट लाईन असेल, त्या दिवशी खऱ्या अर्थाने आरक्षण बंद करावं हे माझंही मत आहे.
मुख्य प्रवाह, आता ज्या पद्धतीनं चर्चा आतापर्यंत सगळीकडे होत आहे, आरक्षण हे 50%च्या वर किंवा 50%च्या वरती गेल्यानंतर ते टिकत नाही. मग मला सांगा, आरक्षण जे दिलं गेले त्याच्यापेक्षा आता वेगळं काही ते देता येणार नाही, त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही.
देऊ शकत नाही, बिलकुल.
मग कुठेतरी शंका ही जर चार प्रवर्ग असतील, त्या प्रवर्गामधलं आरक्षण त्यांना भीती निर्माण होणे साहजिक आहे का?
आता सगळ्यात महत्त्वाचा जर एक साधा हिशोब केला, 6743 जाती, 11 धर्म, त्यातल्या बऱ्याच धर्मांना हे मायनॉरिटी असतील किंवा ओपनमध्ये जातात ते राहिले.
जाती,
आपण फक्त मूळ निवासी भारतीयांमध्ये, म्हणजे आपण प्राबल्याने जे आता हिंदू धर्मीय आहेत, जिथं मॅक्झिमम लोकसंख्या आहे, 6743 जातींमध्ये 85% आपण मागास म्हणतोय. इतर मागास, मागास, SC, ST, NT, OBC. हा 85 टक्केला, आता साधं लॉजिकल बघितलं, 85 टक्केला 50% आरक्षण आहे.
85%?
85%. जर पॉप्युलेशन देशाचं बघितलं तर इतर मागास, मागास, अतिमागास असं जर प्रवर्ग काउंट केला तर 85% हा असा समाज आहे.
टोटल 85%.
मग त्यांच्याकडे जर 50% आरक्षण जाते, उरलेल्या 15%, मग त्या 15 टक्क्यांमध्ये ओपन कॅटेगरी येतात. मग त्यात मराठाही असतील, ब्राह्मणही असतील, मुसलमानही असतील, जैनही असतील, ख्रिश्चनही असतील.
म्हणजे 85% जो प्रवर्ग आहे त्यांनी 50% आरक्षण जे दिलं गेलंय ते मान्य केलेलं आहे.
हा, ते वास्तविक तसं बघितलं एका अँगलने जर त्यांच्या पॉप्युलेशन येतो तो त्यांच्यावर अन्याय आहे. पॉप्युलेशन जर देशाचं पॉप्युलेशन बघितलं, म्हणजे कॅटेगरी वाईज पॉप्युलेशन बघितलं तर तो त्यांच्यावर इनडायरेक्टली अन्याय आहे. परंतु संविधानाची जी चौकट आहे त्या चौकटीत त्यांनी मान्य केलं.
त्यांनी आदर केला संविधानाचा.
हा, साहजिक संविधानाचा आदर करून एक्सेप्ट केलं. आज जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर महाराष्ट्रात तीन जिल्हे आदिवासी जिल्हे म्हणून जाहीर केले, गडचिरोली, नंदुरबार आणि आता आता पालघर. पालघरचं पॉप्युलेशन बघितलं तर पालघरचं पॉप्युलेशन 37% आदिवासी आहे, 67% बाकी इतर. परंतु इथेच पेसा लावला गेला. आता तो बराच आजच्या कदाचित तो विषयाचा भाग असू शकत नाही, परंतु हा, परंतु तो भाग अन्यायकारक पण एका बाजूला होतोय, एका बाजूला जमेची बाजू देतोय.
तो विषय कोर्टामध्ये.
आत्ताचा मी पालघर जिल्ह्यात आज म्हणून बघतोय की ओबीसी समाज त्या आरक्षणासाठी झगडतोय.
झगडतोय.
म्हणजे आरक्षण आहे.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये झगडणंही चालू आहे.
हो.
तिकडे मराठा समाज आज मुंबईकडे आलेले आहेत. 5000 आझाद मैदानामध्ये सगळे आंदोलक बसलेले आहेत. पालघर जिल्ह्यामधील ओबीसी तो सुद्धा झगडतो, हाही मुद्दा तुम्ही महाराष्ट्रासमोर मांडलेला आहे. आणि ती लढाई आज कोर्टामध्ये आहे.
नाही, नाही, आता
हे सगळं संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाणार नाही, हे मिटणार नाही.
अजिबात.
मग आरक्षणाचा तिढा याला एकमेव पर्याय म्हणजे सरकार सुद्धा, सरकारमध्ये सुद्धा अभ्यासक आहेत, अगदी गावापासून तर दिल्लीपर्यंत चर्चा आरक्षणाची. आरक्षण प्रत्येकाला हवंय, प्रत्येकाला प्रवर्गामध्ये येणं इच्छा आहे. बाबासाहेबांची इच्छा तेव्हाही होती, ती आलेली नाहीये. या सगळ्या गोष्टी आपण चर्चेमध्ये केल्यात. महत्वाची गोष्ट, जातनिहाय जनगणना हा एक मुद्दा बाकी राहिलेला आहे. जातनिहाय जनगणना ही जर झाली तर दूध का दूध, पाणी का पाणी आणि सगळं क्लिअर कट सगळ्यांना उमजेल असं पाहायला मिळेल का वातावरण?
100%. कारण का एका बाजूला आता मी पहिल्याच म्हणून म्हणतोय की या देशातला आरक्षणाच्या वादग्रस्त मुद्दा बनण्यामागं महत्वाचा जो एक शब्द आहे तो म्हणजे जात.
जात.
जाता जात नाही, ती जात जिथपर्यंत आमच्या रक्तातनं जात नाही ना, मानसिकतेतनं जात नाही ना, तिथपर्यंत हे मुद्दे मिळणार नाही. का एका बाजूला आम्ही स्वतःला मागासवर्गीय घोषित करून याच्या मागावर होतो. म्हणजे आज जर बाबा वादाचा मुद्दा नाही, परंतु एक फक्त तात्विक अभ्यासक्रमातनं बोलतो मी, माझा कोणी नाही, मी एक रक्तदाता आहे, त्यामुळे मी प्रत्येक माणसाशी आणि मी एक संविधानिक अधिकारात भारतीय नागरिक आहे, त्यामुळे या देशातला प्रत्येक नागरिक माझा बांधव आहे. हा, हे मी मान्य करतो. माझ्यासाठी देव धर्म जे काय असेल ते माझं संविधान आणि पहिले भारतीय, मी प्रथम भारतीय आणि अंतसुद्धा भारतीय, हे बाबासाहेबांचं वाक्य आहे.
पहिले भारतीय.
त्याच वाक्याला परिपूर्ण घेऊन जगणारा मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे.
ओके, पण तुमचं वैयक्तिक मत मला मी सांगायचं आहे.
वैयक्तिक मत ते सांगतो.
तुम्ही संविधान अभ्यासक आहात.
बिलकुल.
तुम्ही संविधानात आतापर्यंत अभ्यास करतायत, वाचतायत, अजूनही वाचन करतायत, पूर्णपणे तुम्हाला चौकट संविधानाची माहिती आहे. मग जातनिहाय जनगणना ही आतापर्यंत किती वेळा झाली की झाली नाही, की यापुढे व्हावी, या तुमची इच्छा काय एक संविधानिक अभ्यासक व्यक्तिमत्व?
बिलकुल, कारण का एकंदरीत आजच्या म्हणजे जवळपास या 76-77 वर्षात स्वातंत्र्यापासून देशाला जो वादग्रस्त मुद्दा बनतोय तो आरक्षण किंवा जाती आहे. तर ही जी सर्वांची सर्वांची मॅक्झिमम मागणी, मागासवर्गांची सगळ्यांची मागणी की जातनिहाय का जनगणना करा. सरकारने करायला काही हरकत नाही, पण सरकार जर रिमोट कंट्रोलवर चालत असेल तर तो कुठल्याच सरकारने केली
कुठल्या सरकारने केली नाही? म्हणजे टोटली पूर्ण भारत देशाची जनगणना झालेली नाही.
झालेलीच नाही, कारण का ज्या अनुषंगाने हा म्हणजे कसा यायचा का तुमचा प्रभाव वाढलाय वादग्रस्त म्हणून फक्त तुमची करा, मग दुसऱ्याला टाळा.
जिकडे झाली ती तुटक कुठेतरी झाली.
ती व्हायला पाहिजे, ती एका रांगेत सगळ्यांना एक समान धरून ती झाली पाहिजे. मग आजच्या घडीला जर जातगणना करताना जे बुद्धिस्ट आहेत, म्हणजे 1956 साली बाबासाहेबांनी जेव्हा हिंदू धर्म त्यागला आणि बौद्ध धर्म स्वीकारला, पण आजही बौद्धांच्या घरी आल्यानंतर पण जाणीवपूर्वक सेन्सेक्सच्या रकान्यामध्ये बौद्धांचा रकानाचा नसतो, बहुतांश वेळा काही बौद्धिस्ट संघटना हा, म्हणजे मला सांगायचं उदाहरण तो आहे की जातनिहाय जर तुम्हाला कल्पना जनगणना करायची आहे तर जातीसह काही धर्म पण आहेत इथं राहणारे, त्यांच्या कल्पना तशा झाल्या पाहिजे, त्या नोंदी झाल्या तरच येऊ शकते, अन्यथा नाहीच.
अशी भरपूर उदाहरणं आहेत.
मग ओबीसीमध्ये 374 जाती आहेत, मग कुणबी किती आहेत, आगरी किती आहेत, माळी किती आहेत, साळी किती आहेत, भंडारी किती आहेत, हे सगळे आले पाहिजेत ना. फक्त आम्ही
कोण किती काय हे क्लिअर अजून नाहीये, म्हणजे तेवढंच नाहीये. आणि हे संपूर्ण क्लिअर व्हायचं असेल तर याला एकच पर्याय, जात निहाय जनगणना.
जात न्याय जनगणना. आणि आज हे किती आंदोलन झालं तर हे आंदोलन जरी महाराष्ट्र सरकार आज
हे किंवा अजून 100 आंदोलन झाली, बरोबर,
अजून 1000 आंदोलन हो, 1000 आंदोलन, शासन त्यांच्या बाजू जमेच्या करण्याकरता आश्वासन देत आहे, पण त्या संविधानिक चौकटीत बसणार आहे का, संविधानिक चौकटीत बसणार आहे का, हे अभ्यासणं गरजेचं आहे.
देत आहे,
सरकार त्या गोष्टींचा विचार करत नाही, आलंय अंगावर.
आता मला सांगा, बाबासाहेबांनी संविधान बनवलं, आरक्षणाचा मुद्दा टाकला, आश्वासनं दिली किंवा मान्य केलं, शब्दही दिले आणि पुढे कोर्टामध्ये, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, एक जरी व्यक्ती, मग ती कुठल्याही प्रवर्गाची असेल, तर ते स्थगित होऊ शकतं?
100%. कारण का प्रत्येक
मग सगळं पालथ्या घड्यावर पाणी पडू शकतं?
ह्या 144 कोटी जनतेपैकी उद्या जरी मी ओबीसीत नाही आहे, पण मला वाटते का हा ओबीसीतल्या काही लोकांवर अन्याय आहे, ओबीसीतल्या काही लोक, PLI कोणीही दाखल करू शकतो. या भारतातला कोणीही नागरिक दाखल करू शकतो जे अन्यायग्रस्त असतो. मग त्याच्यावर आव्हान होऊ शकते. ते चॅलेंज बेस आहे आणि चॅलेंज बेस आहे तर तिथे तो डिस्प्यूट होण्यापेक्षा तो स्थगिती देते आणि त्याच्यावर अभ्यासपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालय
म्हणजे तुम्हाला